परमपूज्य परमात्मा टिमकी नागपूर, नागपूरच्या वतीने बाबाच्या आदेशाप्रमाणे आजचे मासिक नववे हवन कार्य श्री माननीय राजूभाऊ म्हैसमारे यांच्या निवासस्थानी पार पडले. त्यानिमित्ताने भगवत गुणाची चर्चा बैठक आयोजित केलेली आहे. त्या बैठकीमध्ये स्वयं शक्तिशाली भगवान बाबा हनुमान उपस्थित, भगवंताला माझा प्रणाम, परमात्मा एक. तसेच मानव धर्माचे संस्थापक महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित, बाबाला माझा प्रणाम, परमात्मा एक. सर्व सेवकांची आई मातोश्री वाराणसी आई उपस्थित आहे, आईला माझा प्रणाम, परमात्मा एक. संपूर्ण सेवक सेविका, संपूर्ण मंच, सर्वांना माझा एक साथ नमस्कार. महान त्यागी बाबा जुमदेवजीनं दुःखी मानवाचा विचार केला. सेवक आपण नंतर झालो, सेवक आपण नंतर झालो, पण पहिले महान त्यागी बाबा जुमदेवजीनं दुःखी मानवाचा विचार केला का या जगामध्ये कितीतरी दुःखी कष्टी असे लोक आहे आणि हे याचं सुखमय जीवन झालं पाहिजे. तर मग बाबांना खेडोपाडी दौरे केले, सर्वांना जागवण्याचं कार्य केलं आणि त्यामधून चार तत्व घडले. आणि चार तत्व म्हणजे काय? परमात्मा एक. मानव धर्माची प्रतिमा सगळ्याकडेच आहे, तत्वाची फोटो दिली आहे. परमात्मा एक, तर मग आपण तसं वागतो का? त्याच्यामध्ये पॉइंट आला, परमात्मा एक. भगवान बाबा हनुमानजी, मी जीवनात केलेली सर्व पूजा व जुने विचार बंद केले. मी मरीन किंवा जगीन, जीवनात एकच भगवान बाबा हनुमानजीलाच मानीन. परत मी माझ्या कर्माने चुकलो याची मला क्षमा द्या. बाबाचे आदेश, सत्य, मर्यादा, प्रेम, चार तत्व, तीन शब्द, पाच नियम मी जीवनात पाळीन असे मी सत्य वचन देतो. याला जीवनात कधी विसरणार नाही. सरळ वचन देतो आपण, पण त्या वचनाचा आपल्याला वचनाचा विसर पडून राहिला. खरोखर विचार करण्यालायक गोष्ट आहे. महान त्यागी बाबा जुमदेवजी सेवकासाठी रडले, झटले का माझा सेवक खरोखर बाबाचा सेवक बनला पाहिजे, तत्वशब्द नियमानं वागला पाहिजे. जेव्हा आपण चालण्याचे प्रयत्न करू तेव्हाच आपल्याला समोरचं काहीतरी पाहायला मिळेल, अन्यथा मिळणार नाही. मग परमात्मा एक मर्यादे भगवत नाम पर, तर बाबाला वचन परमेश्वरानं दोन दिले. दुःख नाही दूर करते उद्धार, इच्छानुसार भोजन.
तर आपण जेव्हा तत्वशब्द नियमाचं जेव्हा आचरण करू, तेव्हा आपलं दुःख दूर होईल. आणि माणूस जन्माला आलाय तर असं नाही का अमर होणार नाहीये, दुःख येणार आहे, पण त्याच्यामधूनही आपल्याला परमेश्वराला समोर ठेवून आपल्या समोरचं कार्य करावं लागेल. और इच्छानुसार भोजन, आपल्या परिवारामध्ये मी दुखी भुखी नाही राहिलं पाहिजे बाबा, आणि माझा परिवार सुख समाधानीमध्ये जगला पाहिजे, हेच आपण मागणी मागू. धन दौलत नको, आज येणार आहे आणि उद्या जाणार आहे. आपली काया निरोगी असणं गरजेचे आहे आणि आपल्या परिवारामध्ये प्रेमळ असण्याचं गरजेचं आहे. एवढे बोलून सगळ्यांना माझा नमस्कार.